नमस्कार मित्रांनो, चांगल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत 7/12च्या खटावच्या पारंपरिक मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आलेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गाव कोणतं तुझं?
संभाजीनगर.
संभाजीनगर. कोणता बैल आणलाय आज?
सुंदर.
सुंदर आलाय मित्रांनो संभाजीनगरचं. आज कोणासोबत नियोजन वगैरे काय पायऱ्या?
सातारा देवा.
हा, साताऱ्याच्या देवासोबत.
साताऱ्याचा देवा.
चला, शुभेच्छा तुम्हाला. संभाजीनगरचा रायफल पण आलाय बघा. आरेकरांचा रणवीर सुद्धा दाखल झाला बघा या 7/12च्या खटावच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार. आज कोणासोबत नियोजन वगैरे काय पायऱ्या?
आज सातचा रोमन.
बर, पाहिले का जोडी यापूर्वी का पहिल्यांदाच नियोजन झालं?
नाही, पहिल्यांदाच.
किती वेळ गटात पळणार आहे?
पाचव्या गटात 2.
पाचव्या. चला, शुभेच्छा. मित्रांनो, कोंडवेचा मिल्का सुद्धा दाखल झाला बघा या 7/12च्या मैदानामध्ये. भैया नमस्कार.
नमस्कार.
काय बलमा येणार आहे का आज?
नाही, 9ला आहे बलमा.
9ला आहे का?
हो.
आज मिल्काचं नियोजन कोणासोबत काय?
रायबा पंधराचा.
पंधऱ्याच्या रायबासोबत पळणार आहे आज. चला, शुभेच्छा. आर शेठ, काय म्हणताय, आज कुणाला घेऊन आलात कसं काय?
नमस्कार. लक्ष.
मित्रांनो, बावधनकरांचा लक्ष बांधलाय बघा तिकडे. आज कुणासोबत लक्षाचं नियोजन काय?
आज मुळशीकरांचे दोन्ही वाघ आहेत.
बर.
आबा आंग्रे यांचा रायफल आणि आपलं लक्ष.
बर. रायफल आणि लक्ष जोडी पळणार आहे. हे नाव काय?
आणि हा पण लक्ष आहे 40-40.
बर, लक्ष 40.
हा ते कोणतं? हा, राहुल बाबा बर्गे यांचा लक्ष.
बर, चालतंय, चला. सोनू मावळचा गजा 4x4 पण आलाय बघा. बाबा काय म्हणताय, आज कुणाला आणलंय कसं काय?
नमस्कार. आज पुष्पा आहे, सुलतान आहे.
मित्रांनो, कडगुणकरांचा पुष्पा पण आलाय आणि सुलतान घरचाच आहे का सुलतान?
सुलतान घरचा घरचा.
बर, आज कसं काय पुष्पाचं नियोजन काय?
सुलतान आहे गावातला, त्याचं काय माहित नाही, ते पोरग्याने केले.
हा,
तुमचा गुरु आहे.
हा, आपसून
चालतंय, चला. किती वेळ गटात पळणार आहे?
बघू आता, नक्की नाही.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, दहेगावचा मथुर सुद्धा आलाय बघा या 7/12च्या खटावच्या मैदानामध्ये. गाव कोणतं तुमचं?
बोर.
बोर. आज कुणाला आणलंय कसं काय?
शंकर.
शंकर आलाय मित्रांनो बोरचा आणि पलीकडचा शिव.
शिवा.
दोन्ही घरचीच आहेत का? एकाच धावणीची. आज कुणासोबत नियोजन वगैरे?
घरचीच गाडी आहे.
घरची गाडी पळणार आहे. चला, शुभेच्छा. मित्रांनो, बनवडीचा सोन्या सुद्धा आलाय बघा, हिंद केसरी सर्जाचा भाऊ. आज कुणासोबत नियोजन वगैरे काय?
संग्राम मीरा.
निऱ्याच्या संग्रामसोबत. चांगला पायऱ्या आहे. चालतंय, चला. मित्रांनो, तडवळेकरांचा शाहीर सुद्धा आलाय बघा या 7/12च्या मैदानात. सोनवडीचा रोमन आलाय आणि लक्ष सुद्धा आलाय बघा या 7/12च्या मैदानामध्ये. गाव कोणतं?
ते चालू आहे.
हा,
गोपाल महाराज मात्र चिंचपाडा यांचा लक्ष.
बर बर, मुंबईच आहे बैल.
हा, मुंबईचा फलटणला आपल्याकडे बैल असतो तरी.
हा हा, पहिल्यांदाच आणलं का छकडी स्पर्धेत का पळलाय आपण?
नाही नाही, राहिलेला आहे बैल.
बर
छत्रपती संभाजीनगरला एक केला, त्या दिवशी बराडला राहिला.
बर बर, म्हणजे गुलालात आहे आत्ता चालू सीझन.
बोला चालू.
चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, सोमेश्वरची शिट्टी सुद्धा आली आहे बघा या 7/12च्या खटावच्या मैदानामध्ये. आज मस्त सजवला बैल. हा, आज कुणासोबत नियोजन वगैरे काय पायरा?
काय केलंय मामांनी कोण?
बर बर. कुठले मैदान कुठली कुठली झालीत आत्ता चालू सीझनची? गुलाल कुठलं झालंय काय?
भरपूर मोरगावला झालं.
बर बर बर. मग तुमच्या भागात तिकडे झालेत. बर, पहिल्यांदाच या भागात आलाय का?
नाही, या भागात असतो.
हां हां. कुठल्या खांदी पोहतो हा? दोन्ही खांदी. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. तर शिरवळचा रामाशेठ सुद्धा आलाय बघा या 7/12च्या मैदानामध्ये. दादा नमस्कार. नमस्कार. आज कोणासोबत आहे काय पायरा वगैरे काय?
पायरा मैदानात पाहताना दिसत आपल्याला.
बर बर, गोपीत आहे पायरा. चला, गाव कोणतं तुमचं?
डिस्कळ.
डिस्कळ. कोणता बैल आणलाय आज?
डिस्कळचा बाहुली.
बाहुले आलाय मित्रांनो डिस्कळकरांचा. हे नाव काय?
चिलवडीचा दौलत.
चिलेवाडीचा दौलत पण आलाय बघा. आज कोणासोबत नियोजन वगैरे? घरची गाडी पळणार आहे. चालतंय, चला. किती वेळ गटात पळणार आहे?
पहिले.
पहिले उद्घाटन. किती वेळ तासावर आहे? 4 नंबर तास. चला मित्रांनो, दिगंजी पळसखेडचा राजा पण आलाय बघा. हे जे नाव काय?
सोन्या.
सोने. सेम नंबर पण आपल्या राजागतच आहे घरणिकीच्या. हा, 9950. कुठे राहिलाय राजा काय?
राजा पळसखेलमध्ये असतो.
नाही नाही बाबा, मैदान कुठली झाली आत्ता?
कुणाची राजा?
हा, आत्ता चालू सीझनची कुठे झाली?
बरेच ठिकाणी झाले. चालू सीझन म्हणजे सगळे ते पुसेगावचं मैदान, हे भरपूर मैदान झाले.
बर.
राहिलेला पण आहे गुलाला.
कुठल्या खांदी पळतो?
दोन खांदे.
दोन्ही खांदी पळतो. बरं. चला, शुभेच्छा तुम्हाला. सापचा रोमन पण आलाय बघा. आज कोणासोबत नियोजन बाई?
R H rifle.
R एच्या रायफल सोबत. पाहिले का जोडी यापूर्वी का पहिल्यांदाच? चला, शुभेच्छा तुम्हाला. नवम हिंद केसरी बकेडावन पण दाखल झाला बघा या 7/12च्या खटावच्या मैदानामध्ये.